हे पहा, AI म्हणजे काय? एकदम सोप्या भाषेत तुम्हाला सांगतो, लक्ष देऊन ऐका. AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. थोडक्यात आपण जसं विचार करून निर्णय घेतो, तसंच विचार करून निर्णय घेणारं साधन म्हणजे AI. हे सॉफ्टवेअर असतात, म्हणजे कॉम्प्युटरचे प्रोग्राम असतात. तुम्ही हे सॉफ्टवेअर मोबाईलमध्ये टाकू शकता, रोबोट येतो त्याच्यात टाकू शकता, दुसऱ्या मशिनरीमध्ये टाकू शकतात आणि मग ते मशीन विचार करून योग्य निर्णय घेतं, कमी वेळात अचूक निर्णय घेतं. याच्यामुळे काय होते, हजारो नोकऱ्या गेलेल्या आहेत आतापर्यंत, हजारो आणि जाणारे, कारण आता जवळजवळ सर्व कंपन्या AIच वापरते, त्यांच्यामुळे पैशांची आणि वेळेची बचत होते. आता आपण कोणतं AI वापरू शकतो आपल्या रोजच्या जीवनात? आपण google gemini AI, मी सुद्धा तेच वापरतो, गुगल जेमिनीच वापरतो. एकदम सोपं, फ्री, दिवसभर किती माहिती प्रश्न विचारू शकतात, एकदम अचूक माहिती देतं Gemini AI. लक्षात ठेवा, गुगलच्या. जास्तीत जास्त ही माहिती चांगली शेअर करा आणि तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, करा शेअर जास्तीत जास्त लोकांपर्यंत. धन्यवाद.